नमस्कार मंडळी, आज झणझणीत चटपटीत पिठल्याची रेसिपी बघूया. कढईत तेल ठेवलं आहे तापण्यासाठी, तोपर्यंत मी तुम्हाला साहित्य दाखवते. एक मोठा कांदा चॉपरमध्ये छान बारीक करून घेतला आहे. इथे भरपूर कोथिंबीर धुवून चिरून घेतली आहे आणि हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार घ्या. आता तेल छान कडकडीत तापलं आहे, आपण त्यात सगळ्यात आधी मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे. जिरे टाकून झाले की त्यात हिंग टाकणार आहोत आपण. आता हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. मिरच्या छान तळून घेत झाल्या आहे आपल्या आणि आता त्यात आपण कांदा टाकणार आहोत. इथे थोडा कांदा मी काढून ठेवला होता. कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की त्यात आपण हळद टाकणार आहोत. आता हळद टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या पिठल्याच्या फोडणीत आपण गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी टाकलं की एक ते दोन मिनिट आपण झाकण ठेवायचं आहे. बघा, छान पिठल्याला तरी पण आली आहे आणि आणि उकळी पण आली आहे. आता इथे मीठ टाकलं आहे आणि झाकण ठेवायचं एक ते दोन मिनिट. तोपर्यंत आपण पिठल्याचं बॅटर तयार करून घेऊ. इथे तुम्हाला हवं तेवढं बेसन पीठ घ्या. आता त्यात हळूहळू पाणी टाकत गुठळ्या मोडत छान सरसरीत भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे गुठळ्या मोडत छान भिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला पिठलं कसं पातळ हवं तसं तुम्ही इथेच पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हळद टाकायची आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. परत एकदा थोडासा हिंग पण टाकायचा आहे आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण ह्या उकळी आलेल्या पाण्यात हळूहळू सोडणार आहोत. हे बघा, आपल्या पिठल्याच्या फोडणीला छान तरी आलेली आहे. आता इथे एक साईडने मी बेसन पीठ सोडते आणि एक साईडने ते पाणी छान हलवायचं आहे, म्हणजे आपल्या इथे गुठळ्या होणार नाही. एकदम हळूहळू करायचं आहे. आणि आता हे पीठ जे भिजवलं होतं त्या भांड्यात थोडंसं पाणी घेऊन ते पाणी पण मी इथे टाकणार आहे आणि परत एकदा छान कालवून घेणार आहे.
आता इथे आपण जी कोथिंबीर चिरून ठेवली होती ती टाकायची आहे. हे बघा, इथे आपल्या पिठल्याच्या अजिबात गुठळ्या झालेल्या नाही आहे. आता इथे कोथिंबीर टाकून घेऊ आपण आणि परत एकदा दोन ते तीन मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. आपण आधीच उकळतं पाणी टाकलं होतं म्हणून पिठलं आपलं पटकनच शिजणार आहे. रेसिपी आवडली असेल तर ट्राय करा, कमेंट्समध्ये सांगा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपलं झणझणीत चटपटीत पिठलं तयार. हे भात, भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकता तुम्ही. रेसिपी आवडली की नाही नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.